पाळी थांबताना होणारा त्रास. पाळी थांबताना म्हणजेच चाळीस ते पन्नास वर्षे वयाच्या काळात पाळी थांबण्याच्या अनुभवातून जाणाऱ्या स्त्रिया अनेक शारीरिक व मानसिक त्रास होतो. हे त्रास आजार म्हणावे तितके स्पष्ट नसतात. एकतर ते दोन तीन वर्षे होत राहतात. काही स्त्रियांच्या बाबतीत पाळी अचानक थांबते. हे बदल हळूहळू होत असल्याने लक्षात येत नाहीत. पाळी थांबणे ही घटना स्त्री संप्रेरकावर अवलंबून असते. संप्रेरकांच्या प्रमाणात बदल होत असल्याने शरीरातही अनेक बदल जाणवतात. थकवा, नैराश्य, चिडचिडेपणा इत्यादी गोष्टी जाणवतात. सर्वच स्त्रियांना असा त्रास होत नाही, पण ज्यांना त्रास होतो त्यांना घरातल्या इतरांनी, नवरा, मुले, सुना इत्यादींनी समजून घेणे, धीर देणे आवश्यक असते. पाळी थांबताना घाम येणे, छातीत धडधडणे, छातीत दुखणे, हातपाय बधीर होणे, मुंग्या येणे, डोकेदुखी होणे, कानात गुणगुण करणे, लैंगिक इच्छा वाढणे, शरीरावरची चरबी वाढणे, पोटात गॅस होणे, बद्धकोष्ठता होणे, लघवीचा त्रास होणे इत्यादी निरनिराळे निरनिराळे अनुभव येत राहतात. हे त्रास हळूहळू थांबतात. मासिक पाळी थांबताना स्त्री जननसंस्थेचा एकूण संकोच होतो व कार्य थांबते. योनिद्वार व योनिमार्ग निबर होतात व लहान होतात. गर्भाशयाचे तोंड देखील लहान होते. गर्भाशयाचे अस्तर व स्नायू पातळ होतात. स्त्री स्त्रीबीजांडेही लहान होतात. योनिद्वारावरचे केस कमी होतात. त्वचाही सुरकुतते. या बदलांमुळे लैंगिक इच्छा कमी होते व नंतर नंतर लैंगिक संवेदनांचा त्रास होतो, कारण लिंगप्रवेशासाठी पुरेसे वंगण व मऊपणा राहिलेला नसतो. मासिक पाळी थांबण्याचा एकूण त्रास जास्त असला तरी स्त्री संप्रेरकांचा उपचार उपयुक्त ठरतो. मात्र असा उपचार जास्तीत जास्त दहा वर्षे ठीक आहे. शेवटी तो कधीतरी थांबवावाच लागतो. पाळी थांबण्याच्या काळात अंगावरून जास्त रक्तस्राव होत असल्यास दुर्लक्ष करू नका. अशा स्त्रियांना ताबडतोब स्त्रीरोगतज्ज्ञांकडे पाठवून द्या. गर्भाशयात काही आजार तर नाही ना याची खात्री करून घ्या. अंगावरून सतत रक्त जाणे, जास्त रक्त ये जाणे, अनियमित रक्त जाणे, पाळी थांबल्यावर सहा महिन्यांनी किंवा नंतर कधीही परत रक्तस्राव होणे यापैकी तक्रारी असतील तर दुर्लक्ष न करता आपल्या तज्ज्ञांकडे पाठवावे. मासिक पाळी थांबताना काही आजार संभवतात. हे आजार स्पष्ट समजवण्यासाठी काही तपासण्यांचा उपयोग होतो. मधुमेहासाठी रक्त तपासणी, रक्तदाब, जननसंस्थेची कर्करोगासाठी तपासणी, पोटाची सोनोग्राफी इत्यादी तपासण्या करता आल्यास काही आजार लवकर समजू शकतात. याच काळात शरीरातील हाडेही ठिसूळ व्हायला सुरुवात होते.